महामहिम राष्ट्रपती Draupadi Murmu यांनी नांदेड येथील तखत सचखंड श्री हुजूर साहिब गुरुद्वारा येथे गुरुग्रंथ साहिब यांचे दर्शन घेतले. यावेळी राज्यपाल सी पी राधाकृष्ण यांनीही गुरुग्रंथ साहिब यांचे दर्शन घेतले. तखत सचखंड श्री हुजूर साहिब गुरुद्वारा बोर्डाच्या वतीने राष्ट्रपती Draupadi Murmu, राज्यपाल सी पी राधाकृष्ण यांचा पारंपरिक पद्धतीने शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. या प्रसंगी राष्ट्रपती महोदयांची कन्या इतिश्री याही उपस्थित होत्या. त्यांच्याही यावेळी त्यांचाही यावेळी गुरुद्वारा बोर्डाच्या वतीने सत्कार करण्यात आला.
ਸੁਜਾਨ ਨਾਨਕ ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ ਓੰਕਾਰ ਸਤਨਾਮ ਕਰਤਾ ਪੁਰਖ ਨਿਰਭਉ ਨਿਰਵੈਰ ਅਕਾਲ ਮੂਰਤ ਅਜੂਨੀ ਸੈਭੰ ਗੁਰ ਪ੍ਰਸਾਦ ਜਪ ਆਦਿ ਸੱਚ ਜੁਗਾਦਿ ਸੱਚ ਹੈ ਭੀ ਸੱਚ ਨਾਨਕ ਹੋਸੀ ਭੀ ਸੱਚ। ਏਕ ਓੰਕਾਰ ਸਤਨਾਮ ਕਰਤਾ ਪੁਰਖ ਨਿਰਭਉ ਨਿਰਵੈਰ।